नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांच्या डब्याला नेण्यासाठी भाजी आज बनवते कोबी. तर नवीन ट्रिक बघा, कोबी आपलं सुरीनं कधी चिरत बसू म्हटलं खूप उशीर होईल. कार्य असा ग्लास घेतला, तुम्हाला तर माहिती आहे बिनबोडाचा माझ्याकडे ग्लास आहे कोबी चिरण्यासाठी आणि लसूण ठेचण्यासाठी घेते. अशा पद्धतीने तुम्ही पण कोबी किती बारीक पाहिजे, मोठं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही करा. खरंच खूप लवकर असं आवरतं. सुरुवातीला थोडं मोठं मोठं पीस करून घ्यायचं, परत त्याच्यानंतर एकसारखं एकसारखं आपलं ग्लास ते असं घाव घालत जायचं, जे किती पाहिजे तेवढं बारीक बारीक असं आपलं कोबी कट केला होऊन जातो. जेवढं सुरीनं आणि विळीनं वेळ जातो तेवढं ग्लासनं अजिबात जात नाही. कोबी चिरून घेतलं, त्याच्यानंतर म्हटलं काल एकादस होती ना, तर आईची एकादस असते, संध्याकाळी फराळाचं केलेलं वरीचं म्हणजे भात आणि आमटी. पण काय होतं सकाळ सकाळी भूक लागते ना, तेवढ्यावर काय पोट भरत नाही. तर आईंसाठी आमच्यासाठी सगळ्यांसाठीच ना आपलं उपमा करते, म्हणजे आम्ही त्यांना खरं उपीट म्हणतो बरं का. तर आधी छान तुपामध्ये रवा भाजून घेतला. जेवढा रवा आपण भाजून घेईल तितकं उपीट छान फुलतो सुद्धा आणि चवीला खूप छान लागतं. आणि हे एक फायदा आहे बागेतला, ताजा ताजा कढीपत्ता जेवढं पाहिजे तेवढं घेऊन यायला येते. तर मी उपीट पोहेमध्ये आपलं फुटाण्याचे डाळे घालते, कोण घालतं कोण घालत नाही, पण मला आवडतात त्याच्यामुळे मी घालते त्याच्यात. तर पूर्ण आपलं फोडणी घालून झाले. नॉर्मल आपलं जे काही नाश्त्यासाठी कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता असतं ते सगळं, आणि त्याच्यामध्ये भाजलेला रवा घातला आपलं उकळल्यानंतर. आणि हे बघा आपलं पाणी उकळल्यानंतर जर आपलं रवा घातला तर खूप छान असं फुलतो आणि एकदम मस्त असं आपलं उपीट तयार झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, आणि तुपात भाजल्यामुळं एक नंबर अशी चव येते. आणि गॅस बंद करून मी वापरायला ठेवले. इकडं सई आणि माझा पुतना तर चेसचं आपलं दोघंसुद्धा प्रॅक्टिस करतात. आणि सईचं आज ना आपलं तुम्हाला तर माहिती आहे स्पर्धा आहे, झोपेतनं उठल्या उठल्या लेकरू फक्त तोंडावरनं पाणी मारून प्रॅक्टिस करत बसलेली आहे सकाळ सकाळी.
चॉकलेट आम्हाला सोडून चॉकलेट खाल्ला का तू? काय म्हणते माहिती आहे आई, मी घरी चॉकलेट खाल्ली.
होय.
हा?
बाबांना काय म्हणतोय काका, मला चॉकलेट आहे जास्त आणा.
हा. होय, काकाला सांगितलं का तू? काय म्हणले काका? हो म्हणले. आंघोळ केला का तू? खाल्ला खाऊ? काय खाऊन आला? काय खाऊन आला? शेंगदाणा खाऊन आला? अगं बाय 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 बाय. इथं चाललेत आमच्या चपात्या करणं. तर आणखीन तीन चपात्या आहेत.
आणि एक दी दोन तीन दोन तीन भाजायचे त्या अजून.
अजून एक देऊ का? तू काय खाऊन आला? शेंगदाणा खाऊन आला? उपवास आहे तुझा? उपवास आहे? कुठला वार आहे?
आता मी माझी पप्पा येणार.
पप्पा येणार. यो बाबा, विहानचे पप्पा येणार. हे विहान, पप्पा येणार तुझे. तुझ तू जाणार होता?
पप्पा तुमचे नाही.
आमचे पप्पा येत नाहीत रे, आमच्या पप्पाकडे आम्ही जाणार आहे भेटायला. तू येतो का? येतो का? ओकदार मग चपाती.
एवढी काय
उपीट नाही आवडत तुला? रोल करून देऊ?
नाही, मी मोठा आहे.
मोठा आहे वय आई, त्यानं मोठा आहे, त्याला खायला येते म्हण. मोठा आहे मी म्हणते, खातो म्हणते हाताने. हा खा, धर के. हा हा, गरम गरम यम्मी, छान लागतंय. आता कोण मोठा होते रे? कांदा, टोमॅटो, जिरं मोहरी, परत आपला घरचा मसाला, मीठ आणि वरून ना छान असं शेंगदाण्याचं कूट घातलंय. तर एकही थेंबाचा वापर न करता पाण्याचा तर ही भाजी मी बनवली. तर चांगलं हलवून ह्याला एकसारखं, तर ह्याला वाफ द्यायची मस्त, झाकून ठेवायचं. जर दोन एक मिनिटाला हलवत राहायचं. खूप छान ही भाजी तयार होते बरं का. तर मी ह्याला आता ठेवणार आहे झाकून. तर गावात चालले आहेत, तर विहानचा राहिलंय चॉकलेट, तर विहानला आणण्यासाठी हे चालले. काय कुणाला? तुला वय, तुलाच आणायला चालले तेव्हा काका अजून तुझं चॉकलेट
घेऊन या.
तुझं चॉकलेट विसरलंय म्हणून चाललेत. हे बघा आपलं बिना पाण्याची कोबी मस्त लागते खाण्यासाठी. तर मी तव्यावरून आता ह्या पातेल्यात काढून घेणार आहे. कोणा कोणाला दोन
सगळ्या दोन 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 दोन.
आणि मला होय मला
हा? तुला पण आहे की आणू आता गावात आहे.
मला रे मला आता घरी जातो म्हणते. <laughs>
घोडा मोकळा करायचा पहिल्यांदा, घोडा मोकळा करायचा, हत्तीला पण जागा ठेवायची बाहेर यायला, आणि प्रधानाला प्रधान बाहेर काढायला यायला पाहिजे. आणि तुला लागेल त्यावेळी प्रधान अडकलेला असतो आतमध्ये, बाहेर काढायला येत नाही. ह्याला
मी आता सगळ्यात पहिला राजाच्या पुढचं काढते म्हणजे प्रधान.
प्रधानला बाहेर काढायला अशी जागा करायची अगोदर. परत हत्ती पण बाहेर निघायला पाहिजे. घोडा तर बाहेर निघतोय, उंट नाही निघाला चालेल, उंट नंतर निघाला चालतंय, उंट जवळ ठेवला चालतंय इथं राहिलेला.
विशेष म्हणजे गडबड करू नकोस. तुम्हाला जेवढं टाइम दिले ना अजिबात करू नको तू गडबड अजिबात.
गडबड करायची नाही, गडबड करायची नाही. तुला बाहेर गरज असती त्यावेळी प्रधान तुझा आतमध्ये अडकला.
साडेआठ वाजले तर चहा ठेवलाय. आणखीन एकदा आई म्हणते चहा पिऊन घे, कारण की सईला नऊ वाजता बरोबर जायचं आहे सोडायला. नऊ साडेनऊ वाजता बोलवलंय. मला वाटतं दहा वाजता ह्यांचं खेळ असतील क्रीडा संकुल सांगोलामध्ये. तर आधी मला सोडा म्हटलं ह्यांना, कारण की मोठं कॅन्ड वगैरे पाण्याचं आहे आणि चालत पण जाऊ शकत नाही. आपलं मळा भरपूर लांब आहे, दोन दोन अडीच किलोमीटर आहे, म्हणजे लांबच आहे चालत जायला म्हटलं तर. सगळं आवरलंय घरातलं, डबे वगैरे सगळं भरून घेतलंय, सगळं घर चकाचक करून टाकले. सई आपले तिची तयारी चालू आहे बुद्धिबळाची, तर तिच्यासाठी बेस्ट ऑफ लक. पाणी आणून ठेवलं. तर आणखीन यायच्या सगळ्या बायका.
तर ही झाली का नाही सगळी बाजरी, परत आपल्याला ह्या तुरीत बसायचंय. तर इथं पण भरपूर आहे, पण आवरल असं वाटतंय. पण हे बघा इकडं पण भरपूर आहे. तर हे सोडून चालले मला सईला आपलं पाठवायचं आहे ना शाळेत ह्याला स्पर्धेसाठी. मी पण आपलं सनकोट वगैरे घालून तयार होते. सगळे आले की आपल्याला पण लगेच पटकन बसायला ते पातीवरती.
ते कॅन परत सावलीत ते हे करा. आता उन्हात आहे, ऊन
हम्म परत थोडंसं खाली झाल्यावर आम्हाला काय उतरणार आहे एवढं. जेवताना कळशी दोन कळशी पाणी जाते त्यावेळेस.
उचला नाही पम आहे. हा ऊन ऊन जर नाही पडलं तर काय होत नाही, ऊन जर पडलं तर सावलीत ठेवा.
आवशील काय हो? आबाळ आबाळ आलंय.
येऊ दे बघू.
येताल ना तुम्ही दुपारी?
हा दुपारी.
या आणि तिला अजून एकदा व्यवस्थित सांगा, गडबड करू नको म्हणा.
हम्म हम्म
जिंकू अगर न जिंकू अनुभव महत्वाचा आहे शेवटी.
हम्म.
आणि कसं सिलेक्ट झाली हेच आमच्यासाठी महत्वाचं आहे. जिंकली तर तिचं नशीब, नाही जिंकली तर पण एक अनुभव म्हणायचं. तर मी काय असं तिला म्हणून आलं नाही, पण शक्यतो जिंकूनच ये म्हणून तिला सांगितलंय. बघू आता एक एक बायका यायला लागलेत, आपलं बसायचं, आपलं आपलं तयारी करायची.
हम्म.
तिकडनं काय तिकडनं काय. तर चला माझ्या जोडगण ह्या आत्या आहे त्या. तर लागे रो कामाला, आपलं आपलं काम भलं आपण भलं आत्या. चला कामाला लागा. रात्रभर कुसळ घुसालेत हे असले कुसळ बाई, इतका डेंजर आहेत हे काटे. आता हे छोटवाला ओ येऊ का तिथं? हे छोटवाला आहे, हे इतकं टोचतं ना रात्रभर, काय सांगू नका. आत्या मी जाते त्या आत्याच्या जोडीला, तुम्हाला यायला तर राजा का काय लागा कामाला. तर मी इथून बसणार. तर जेवायला बसलोय. तर ह्या आई मात्या आणल्यात कडवंची, निवांत फिरून फिरून कडवंची असतात. आणि ही पात्र्याची भाजी परत बऱ्याच वेळा मी दाखवली होती पात्र्याची भाजी, पण बरेच कमेंट येतात. तर ही अशी असते पात्र्याची भाजी आहे आणि कुठं पण सहज मिळते हो का हे अशी. तर प्रत्येक रानामध्ये सहज मिळते ही भाजी. फक्त एवढंच की ह्या भाजीची भाजी करून खात नाहीत ना आत्या?
नाही नाही, गरीब असती.
नाही ना, गरीब असते का? म्हणजे भाजी जर परतून खाल्ली तर गरिबी येते, कच्ची खाल्ली तर चालते. तर सगळे तोंडीला लावतात. हा रक्त वाढते ना, तर रक्त वाढतं. तर असे सगळे मिळून जेवण करतोय. तर चला, सकाळी मला मळ्यामध्ये सोडून परत ह्यांनी घरी जाऊन सईला घेऊन परत क्रीडा संकुल म्हणून आहे सांगोल्यामध्ये, बघू शकता बरेच विद्यार्थी भाग घेतलेले आले आहेत बुद्धिबळामध्ये. वेगवेगळ्या शाळेमध्ये वेगवेगळे मुलं सिलेक्ट झालेले आहेत. तर खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपली मुलगी इथे वर येऊ शकली. आणि जिंकू अगर न जिंकू ह्याचा काही नाही, पण अनुभव हा खूप मोठा आहे आमच्यासाठी. मात्या पाऊस येतोय, काय करायचं? हा पावसात काम करते, खुरपा लागे ना. हे बघा पाय चिखल झालंय सगळं. कसं खुरपाय सांगा मला, खुरपा लागायला पाहिजे. आ पाऊस आलता ह्या सारात नाही एकदा, त्या सारात नाही एकदा झालंय आज लय.
आ हा हे बघा चपले बूट झाले बूट आज हुडहुडी हुडहुडी नुसते थंडी वाजाली मला. सगळ्या तुम्ही म्हातारा बायका आहे त्या उद्या आजारी पडले तुरी राहील आपल्या.
आणि सगळं काढलंय, भिजले तरी काढलं चालूच आहे.
बघा बाई ह्या भिजल्या तरी बी काढा लागल्या त्या. आणि होय त्या हे छन्नी असतात ना ह्याला,
काय करा होय
तर दिसायला वाळकाचा वेळ दिसते. तर हे छन्न्या ना मी खाऊन बघितले होते, लोणचं करते ती, पण ह्याला तसं दाखवायला नाही बघा आता हे. आ कडू लागते त्या, लोणचं असतं ह्याच. छन्न्या छन्न्या
ते मीठ लावून तळायला
तळायचं का उन्हात ठेवायचं भरणी, मीठ आणि हळद.
पिकलेले असते पिकल्यावर.
हा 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 तळायचं, मीठ हळद लावून तळ, माहिती की मला ते. सईला लय आवडते जुने पदार्थ खायला उन्हात. आता बघू आता रानात छन्ने आले आता, पण आता हे काढलेलंच बरं आहे. चिक्कल चिक्कल झालंय सगळं, तरी बी काढल्या ह्या आज्या.
काढले.
आज्या नो उद्या आजारी पडला नाही आलं तर बघा अर्ध्यात डाव सोडायचं नाही.
अश्विनी आहे की आम्हाला बघायला.
मी तर हायच हो आत्या, पण आजारी पडल्यावर
आजार पडत नसल्यावर ठेव पडलं तर ना.
यू ह्याला घट्ट आहे ते बाबा हे. मग मग
आम्ही लय ह्याच्या परत पावसात काम केलंय.
पहिलं
हा का डोक्यावर कांबरून घेऊन
आता जरा आजारी पडलं की उठायला येत नाही आत्या.
पाऊस सारखाच होता सारखा.
हा तुम्ही तर दिसत नाही एवढं गारटलाय. हा नाही बाबा, ह्याच इम्युनिटी चांगली आहे. आज मळ्यात यायला घरी बरोबर पाच वाजले. आल्या आल्या पाणी आलं, हे एक बरं झालं. पाणी तर आपल्याला पाहिजेच असते आणि एकदा पाणी चुकलं की तीन दिवसानंतर पाणी मिळतं आपल्याला, पिण्याचं पाणी आणि वापरायला पाणी. नळाला खूप छान येतं पाणी, तेच वापरतो. तर झाडून काढणं चालू आहे. का सांगते तर आज आपल्या ब्रह्मकमळ फुलणार आहे. तर आपले जे कळ्या मी मागच्या आठवड्यात दाखवले होते ना, ते आता खूप मोठ्या झालेत. लगेच आपल्याला अंदाज कळतो की आज हे फुलणार आहे. त्यामुळं मी अगदी आवर्जून असं झाडून घेतले, कारण की आपल्याला इथं करायची आहे पूजा. तर खूप मोठे असे थापे झालेत ना, तर कळ्या खाली येऊ लागले. त्यामुळे ह्यांना म्हटलं की कुठं तर तुम्ही ह्याला ॲडजस्ट करा, बांधून घ्या, जेणेकरून कळ्या खाली पडणार नाहीत. तर ही दोन कळ्या अगदी आम्ही अलगद असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर सई परीची भांडणं लागतात, मी रांगोळी तू रांगोळी, शेवटी परी जिंकते. शेवटी कसं आहे माहिती का, छोटं ही जिंकतं जरा, म्हणजे कालवा करून करून आपलं हट्ट असतो. तर दोघी रांगोळी खूप छान काढतात. सई तर अगदी परफेक्ट झाले झाले, तिच्या मागे आपली परीसुद्धा तयार होते. बघू शकता किती पटकन आणि झटकन अशी रांगोळी काढली विचार न करता. जितके कलर आहेत तितके कलर भरून घेते. आता सणासुदीचे दिवस येत आहेत ना, तर मला सुद्धा आता पांढरी रांगोळी, रंगीत रांगोळी आणून घ्यायची आहेत. एक एक बघा फूल तर निष्ठू लागले, म्हणजे निष्ठू लागले म्हणजे तयारीत आहे उमलायच्या. आणि किती छान ना आज गुरुवारचा दिवस ब्रह्मकमळ फुललाय, एकदम भारी वाटते. तर माझी जाऊबाई आलेली, मध्ये तुम्हाला बोललेले ना, माझी नणंदबाई चुलत आजारी आहे, तिला मसाले भात मी देऊन आलेले त्या डब्यामध्ये नणंदबाईसाठी. तर त्यांनी त्या डब्यामध्ये आम्हाला असा ढोकळा बनवून दिले. बरं झालं संध्याकाळचा आपला नॉर्मल नाश्ता. लगेच स्वयंपाकाला घेतलं परीची रांगोळी झाल्यानंतर. तर बेसन मेथी करायचं आहे. बेसन कोरडंच मी भाजून घेतले, जसं लाडू करताना वास येतो का तसं हलकंसं मी बेसन भाजून घेतले. त्याच पॅनमध्ये ना मी तेल घातले, परत बेसन साईडला लागले करपू नये म्हणून तेल थोडंसं स्प्रेड करून घेतले आणि त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी. बेसन भाजल्याचा फायदा सांगते, एकतर कच्चापणा जातो आणि जास्त गुठळ्या होत नाहीत म्हणून नॉर्मल असं बेसन भाजून घ्यायचं फक्त कोरडं. लसूण आणि मिरची कांदा घेतलंय. तुम्हाला लसूण मिरची नाही आवडत असेल तर लाल तिखट टाका, पण मला ना लसूण आणि मिरची टाकलेलीच आवडते बेसन मेथीमध्ये. हळद टाकले, थोडंसं धना पावडर टाकले आणि आपल्याच मळ्यातली ताजी ताजी मेथी स्वच्छ असं धुवून घेतले. जशी आपण नॉर्मल मेथीची भाजी करतो का सुरुवातीला सेम तसंच करायचं, फक्त ह्याच्यामध्ये काय आहे तर सांगते, फक्त कांदा हा नवीन आहे. तर इकडं बेसन गार झालंय, बेसनामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्येच मी लसूण आणि मिरची बारीक केलेली ना त्यातच पाणी घालून बेसनामध्ये असं पाणी घालून घेतलंय, जेणेकरून जास्त गुठड्या होणार नाही. बेसन भाजल्यामुळे बघू शकता कळ्याचा लाडू जसं असतं ना तसं दिसत होतं ते. आणि मेथी शिजत आल्यानंतर शिजून द्यायची थोडीशी आणि त्याच्यामध्ये पाणी घातले, मीठ घातले आणि पाणी उकळून द्यायचं. पाणी उकळलं जे आपण बेसन तयार केलेलं होतं पाणी घालून ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीनं जर तुम्ही केलात अजिबात गुठळी होणार नाही. बेसन भाजल्यानंतर गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून एक जीव करून घ्यायचं. डायरेक्ट बेसन टाकल्यावर काय होते माहितीये का, भरपूर अशा गुठळ्या तयार होतात, गाठी तयार होतात. गाठी तयार झाले की त्याच्यामध्ये बेसनाचं पीठ आहे असंच राहतं. किती जरी तुम्ही फोडायचा प्रयत्न केला तर ते अजिबात फुटत नाही आणि टेस्टी पण लागत नाही. मी अशीच अगदी साध्या सोप्या पद्धतीनं करते. बेसन असं म्हणजे बेसन म्हणजे आपलं मेथी आणि बेसन आहे का भाताबरोबर तर एक नंबर लागतं. परीला आणि सईला इतकं आवडलं जबरदस्त. परीपेक्षा सईला भरपूर आवडलं. सई अक्षरशः दोन वेळा जेवण केले, इतकं तिला आवडलेलं आहे बेसन मेथी. तुम्हीही करून बघा आणि कशी वाटली रेसिपी हेही मला नक्की सांगा.
खरंच किती छान वाटते मला, तुम्हाला काय सांगू, कारण की गुरुवारचा दिवस आणि ब्रह्मकमळ फुलणं अति भाग्याचं गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण की आम्ही गाणगापूर वारी करतो, अक्कलकोटची वारी करतो आणि दत्तगुरूंची म्हणजे आमची श्रद्धा आहे बरं का. तर छान वाटलं बरं का, अगदी पांढरं शुभ्र ताजं तवानं. आठ वाजताच हे फूल उमललेलं, पण तुम्हाला मी मगाशी बोलल्याप्रमाणे घरी आले पाच वाजता, तेथून झाड लोट, भांडी, नळाचं पाणी, परत मला एक तुम्हाला बेसन मेथी दाखवायची होती, दुसरी गोष्ट चपाती आणि भाकरी करायला आठ वाजले. त्याच्यानंतर फरशी पुसून घेतली. चार पाच दिवस झाले मळ्याला जायच्या नादामध्ये फरशी तसंच राहते, वरवरचं पुसून घेणं, पण आज एकदम डीपमध्ये क्लिनिंग केले. संध्याकाळची फरशी पुसू नये, पण मला आज पूजा करायची होती ब्रह्मकमळाची, म्हणून मी जाणून बुजून फरशी पुसून घेतली. पुसापुशी करून आपलं स्वच्छ घर केलं की नाही कुठल्याही पूजेला खूप छान वाटतं. तर परी म्हणाली की मी आज म्हणजे सुरुवात करणार आहे पूजेची, कर बाई. मग सई घेतली, रांगोळी काढले, परीनं सईनं पूर्ण आरतीचं ताट सजवले. हे बघा किती सुंदर दिवस असताना सईनं असं छान आपल्या बागेतली फुलं गोळा केलेली स्वस्तिकची, तर छान असं ताट सजून घेतले. माझं निम्मं काम दोघींनी हलकं केलेलं आहे. काही म्हणा, एवढं जरी करायचं म्हटलं तर मला अर्धा पाऊण तास गेला असता बरं का. आणि ह्या वर्षातला दुसऱ्यांदा ब्रह्मकमळ आपलं फुललं गेलेलं आहे. किती छान पूजा केली बघा सईपरीनं, अगदी मस्त. गेल्या वेळेस मी पूजा केलेली बघितली, ह्यावेळेस दोघं मनानेही पूजा केली. तर वरची दोन फुलावर अन्याय नको, तर वरच्या फुलाची सुद्धा सईनं अशी छान पूजा करून घेतलेली आहे. आणि छान वाटत होतं बरं का संध्याकाळचं. असं वाटत होतं की हे दिवसा काय नाही फुलं, दिवसभर आम्ही बघत बसलो असतो, पण संध्याकाळीच फुलतं. आई म्हणतात हे तुम्हाला बरं तर आहे, आधी अकरा बारा वाजता फुलायचं, पण आता आठ साडेसात नऊ पर्यंत आपलं उमलून जातं हे फूल. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे जेव्हा परी रांगोळी काढत होती का, एक एक ना पाकळी असं निष्ठत होती, तर ते बघायला लय भारी वाटते बरं का, की किती छान ब्रह्मकमळ एक एक असं कळी निष्ठते, मग फुलं पूर्ण उमलतं आणि त्याच्यामध्ये देवाची करणी तर बघा पिंड असतं. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की सांगा.